सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
हे ते देवा पै मागत, हे ते देवा पै मागत.
खरं सांग का भरत बाबा, भाजी चांगली झाली तर खाऊ वाटते, नाही तर काही बायाची भाजी लई नमुना, डबेचे डबे मसाला चव नाही कशाला. मसाल्याची राख करतात पण भाजीला चव लागत नाही. एका बाईनं भाजी केली, तेल मीठ मिरचून डाळ पाणी. आता मालक शेतातून काम करून आलं, शेतातून काम केलेल्या माणसाला भूक लागते, म्हणला जेवाय वाढ. हिनं भाजी वाढल्या वाढल्या ह्यानं फुरका हाणार शेंडीत ताई. त्याला माया ब्रह्म जगत सत्य जगत मिथ्ये त्याला सगळं कळू लागलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू, कुणाच्या हो म्हणा ना, त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. बाई भाजी वाढाली. ती बाई पुढे बसल्या बसल्या बाया, आता काही बाया भाजी कशी का होईना मालकाच्या पुढे बसत्या,
झाली समाधान तुमचे देखिले चरण.
आता बाई पुढे बसली, गपची बसाव का नाही? पुढे बसल्या बसल्या म्हणली, माय भाजीत काही कमी जास्त? तुमच्या डोळ्यातून अश्रू. ते म्हणला आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू. ती म्हणली थोडी भाजी देऊ का, मसनवटा गाठावं लागेल. म्हणला आता विठाला विठाला. हो ऐका, अरे भाजी चांगली झाली तर चव लागत नाही, नाव निघत नाही. तसं असे कलाकार असले तर कीर्तन करा वाटतंय. टाळी वाजवा.
क्या बात है. हे चित्ते बापाय मागतात. काय ताकद आहे हेच.
सकारात्मक हेची हेची थोरा भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंद कशाची रावे रे रे, ठेविले आनंद कशाची. क्या बात है.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे राहावे.
राहावे राहावे राहावे.
अडी वाजवाय
महाराज इमानदारीनं मला ते उगा रात्रभर पाकडलं काही नाही सापडलं.
आनंद वाटला. हेची देवा पै मागत चरण सेवा हेची थोर भक्ती आवडती.
सकारात्मक
तुका बऱ्या सांगतात देवा तुला
द्यायचंय ना, तुझा स्वभाव आहे,
तू ज्याला पाहिजे त्याला देत नाही आणि ज्याला लागत नाही त्याला दिल्याशिवाय राहत. ज्याला जास्त लेकर आहेत
तिथं डबल माल, ज्याला काहीच नाही ते रिकाम लटकते.
ते राहीना आहे. <laughs> तुझा स्वभाव तसा आहे रे देवा, मला माहिती आहे तू अगोदर काहीतरी घेतोस.
देतोस,
देशी घेशी तेव्हा देशी असशी उदार
ऐसा
तुझ्यासारखा उदार कोणी नाही.
उदार तो.
हा उदार तू
ऐसे कीर्ती
टाळी टाळी टाळी.
ऐसे कीर्ती चराचरी.
हे अनंत हे थोरी गर्जता ती पवाडे.
आनंदाचे थोरी गरजताती पवाडे, आनंदाची थोरी गरजताती पवाडे.
हे उदार तू हरी ऐसी कीर्ती चराचरी. अनंत हे थोरी गर्जता ती पवाडे. अनंत हे थोरी गर्जता ती पवाडे.
उदार तू हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजताती पवाडे, अनंत हे थोरी गरजताती पवाडे.
वा
उदार तुहारी ऐशी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजता ती पवाडे.
गरजतात
काय ताकद आहे. दिन रजनी हाची गोविंदाची
धंदा पोवाडे
भरत बाबा जुन्या काळात पहाडे लई चांगले होते. ओम नमो जगदंबे करोनी प्रारंभे,
डप्पावर थापा तुनतुन्याचा,
तपावर ठाप तुंतुण्याचा,
डप्पावर थापा तुनतुन्याचा.
तपावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचे गात गुणगान,
शिवप्रभूचा गुणगान दिलहाजी, शिवप्रभूचा गुणगान
प्रभूचे गात गुणगान
टाळी वाजवा, कळाला असलं.
खरं सांगू भरत बाबा,
माणसाकडे दोन गोष्टी पाहिजे, वागणं निक्क आणि भजन पक्क.
वा वा.
टाळी वाजवा. वागणं
निक्क भजन. लोक म्हणते त्याला लई पाठांतर आहे, गांजा उडीत, काय करा.
अरे जो वागाय निक्का भजनात पक्का तो देवाचा सक्का, देवाचा सक्का. वागाय लुच्चा, लुच्चा कळा ना
म्हणजे कीर्तनात तंबाखू खरेदी करू द्यायची नाही.
वागाय लुच्चा भजनात कच्चा तो यमाचा सक्का भाचा. विढाला विढाला
विठ्ठला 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 विठ्ठला
हो ऐका,
देवा तुझ्यासारखा उदार कोणी नाही. आता बोलाय टाइम नाही, कमी बॉल मध्ये जास्त रन काढायच्यात. तुझ्यासारखा दाता कोणी नाही. तोची एक दान शोर दाता. अरे तू म्हणतोस म्हणून हेची दान.
आता दानाचे बरेच प्रकार आहेत.
भूदान आहे, गोदान आहे, अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, नेत्रदान आहे, कळना गेलं तर
पैसे घेऊन
हा मतदान आहे.
असे दानाचे
प्रकार बरेच आहेत देवा. आता तुम्हाला एकच सांगतो, सरळ बसून टाळी वाजून भजन करा. विठाला विठाला.
हा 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 हो, आता भूदान कुण केला?
आपल्याला सगळ्याला माहिती आहे,
आमच्या बळीराजानं भूदान कुण हो तरी म्हणा नाही झोपत आली तर इमानदारीनं माणसं दिवसा झोपालीत.
दान केलं.
एका ठिकाणी मग काल्याचं कीर्तन, एक म्हातारा पुढे बसलोय, बसलं तर बसलं, बसल्या बसल्या त्याला लागली झोप. आता ते कपड्याचं दुकानदार, त्याला झोपीत काय देवा आला असेल का? झोपीतच स्वप्न पडलं, कसा दिला मामा कपडा? त्यानं धरलं मग धोतर फार करून. मी म्हणलं बाबा धोतर का वाढला? म्हणला गिराई घुसलोय. आता कीर्तनात दुकानात काय वाटलं इथं?
असेल. विठाला विठाला.
हो तसं काही करू नका.
का सरळ बसा, थोडं लक्ष देऊन ऐका. भूदान, भगवान परमात्म्यानं बळीराजाची परीक्षा घ्यायची ठरवली.
कुणाची?
बळीराजाची. आता बळी काही साधन होता, बळी सर्वस्वी उदार.
बळी सर्वस्वे उदार तेने उभारीला
तेने उभारीला कर.
आमाकसी नोनी कोणी रात
पाताळी करोनी
करोनी आहार तो पाताळी घातला.
बळी सर्वस्वे उतार जेने उभारीला कर
करोनी कहा
करोनी प्रहार तो पातळी घा.
तो
जरा इमानदारीनं वाजवा, इमानदारीनं, जरा जरा
जरा जरा जरा जरा महाराज, आता बळी का साधा होता का काय? आता देवानं ऐकाय त्याच्यासारखा खेळिया कोणी नाही. खेळतो येण्याची, नटतो येण्याची. आता ऐका, भगवान परमात्म्याने एका ब्राह्मणाचं छोट स्वरूप बोलू नका.
धारण केलं. मी इकडे फाशी घेईल बघा. उठाला विठाला.
हो, छोट स्वरूप धारण केलं.
भगवान परमात्मा बळीच्या दारात गेले. बळीराजाने विचार केला, अरे एवढा मोठा ईश्वराचा चालक, जेने हे ईश्वर निर्मिले, महर्षी देवाशी गतीर भरता प्रभो साक्षी, म्या बोलविल्या विधू बोली, म्या चालविल्या सूर्य चाले,
एवढा मोठा त्यानं परीक्षा घ्यावी
आणि मी नापास व्हावं धिक जिन जिन धिक. बळीराजाची परीक्षा देव घेतोय. बळीराजाने विचारलं, बोला काय पाहिजे?
तीन पावलं किती किती?
जागा
आता ह्याला काय माहिती आहे त्याचा पाऊल केवढा आहे. हे शुक्राचार्याला कुणाला?
कळालं शुक्राचार्याला.
शुक्राचार्याने विचार केला, अरे
माझा बळी भोळा आहे,
बळीला फसवल्याशिवाय राहणार.
राहणार. शुक्राचार्य धावत आले, लांब उभा राहून बघतात खेळ. बळी बळीराजानं झारी घेतली, संकल्प सोडणार, 3 पावलं दिली म्हणून.
सोड संकल्प.
ऐका माझ्याकडे बघा.
शुक्राचार्यानं सूक्ष्म रूप आणि झारीत कशा?
धारण केलं, प्रवेश केला झारीत. आता देवाला काय कळत नाही ना. सांगता तुम्हा कडू येते अंतर, विश्वे विश्वंभर परी हरजिन लगे, न सांगता कळले अंतरीचे गुज, आता तुझी लाज तुझा देवा, देवा चतुर देवा चतुर, जाणून अंतर वर्ते दैसा, चतुरात शिरो मने गुण लावण्यात, मुकुट सकळा मने धन्य.
बस बस, तुम्ही झोपा.
बस
त्याला काय कळत नाही, सगळंच
कळत नाही. देवानं विचार केला,
शुक्राचार्य कुठंतरी आड बळीराजाला सांगितलं दर्भाची काडी घे.
आले मार.
बळीराजाला माहिती नाही. बळीराजाला दर्भ
मारली.
बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला.
अडाला म्हणून बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला.
टाळी वाजवा, टाळी. नावे तैसे गुरुचे वचन,
म्हणून फोडिला डोळा.
म्हणावे तैसे गुरुचे वचन,
गुरुचे भजन.
जेने नारायण अंतरेन, जेने नारायण अंतर. हा बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला,
बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला.
शुक्र केला.
वा,
न मानावे तैसे
गुरुचे वचन,
गुरुचे वचन,
जेने नारायण
जेने नारायण अंतरेन
आड आला म्हणून
आडाला म्हणून.
पुढीला डोळा.
ऐका, गुरु जरी असेल, देव दुरावत
असेल तर त्याचा ऐकून आहे. बळीराजानं दर्भाची काडी घेतली, मार.
मारली, पाणी सुटलं, संकल्प खाली हो म्हणा ना, संकल्प खाली पडला. आता तीन पावलं जागा सुभाष बाबा. पहिल्या पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात स्वर्ग, तिसरा पाव कुठं ठेवू?
बळीराजानं सांगितलं ठेव येत.
तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी.
टाळी टाळी टाळी.
तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी.
तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया,
ए तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी.
जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया.
वा, तुका म्हणे बळे जीवा दिला रे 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 पाया तळी. तुम्ही झोपा. टळी टळी. बळीराजानं भगवान परमात्मा बळीराजाला पाताळात घातलो. हे बळीराजाच्या आईला कळालं.
कुणाला कळालं?
तुका म्हणे पतिव्रता
तिची देवावरी
पतीच्या मता अनुसरून बळीराजाची आई धावतच निघाली. कमराला पदर खोचला. इकडे बघा, कमराला पदर खोचला. काय केलं?
काय केलं?
पदर होता म्हणून
खोचला, आता राहिलाच नाही.
दोईचा पदर आला बाईक.
बस बस बस. <laughs> महाराज, आपण कोणत्या संस्कृतले माणसं आहेत ऐका गडी. आल्या गेल्याचा आदर, आल्या गेल्याचा आदर, सासू सासऱ्याची कदर, सासू सासऱ्याची कदर, नेहमी असावा डोक्यावर पदर.
कदर, पदर,
हा, नेहमी असावा डोक्यावर. बस. बळीराजाच्या आईनं पदर खोचला महाराज, देव थरथर कापू लागला.
कोण?
ऐका, देवाला वाटलं मला शाप दिल्याशिवाय राहत नाही. बळीराजाच्या आईनं सांगितलं, ये देवा इकडं बघ, तुला शाप देण्यासाठी आले नाही, माझ्या जीवनात पराक्रम सांगण्यासाठी आले. देव बघू लागले कुणाकड? बळीराजाच्या आईकड. बळीराजाच्या आईनं सांगितलं,
भली होई सती नहीं गई विरोचन की सा ऐसा पुत्र पैदा किया कि प्रभु पसारे
हात. टाळी वाजवा कळाला. बळीराजाच्या आई म्हणू लागले, देवा भलं चांगलं झालं, आज माझ्या जन्माचं चित झालं. अरे माझे पती सती निघाली. ऐका, त्या टायमाला माझे पतीचं प्रेत निघालं, जाऊ लागली.
त्या टायमाला मी सती काय करू लागली? सती म्हणजे, सती म्हणजे तुम्ही झोपा बरं. सती म्हणजे प्रेत पेटल्याबरोबर अग्नी
थोडी मारायची.
आता ती जर परता आता असती सुभाष बाबा, मालक मेला की बाई संगच ह्या बाया थांबल्या असत्या. अरा रा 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 उग भरून वरून लढत यात हो. आणि लढायचं लई नमुना. मायो मला कशाला ठेवलं यो, माझी चिठ्ठी सापडना गेली काय हो. ते म्हणला तुला वरी नेऊन दोघांना काय करायचं होतं यो.
महाराज विनोद म्हणून सांगना गडी, ऐका
खरं सांगा, ती जर परता आज असती तर बाया इशीतूनच.
इतकं सोपं आहे का म्हणून काला येतच महिना महा.
काही गोष्टी कालाच्या
भोगानं बंद पडल्या, ह्या गोष्टी चांगल्या झाल्या. टाळी वाजवा कळाला. बळीराजाच्या आईनं सांगितलं, अरे माझे पती निघाले, मी सती जाऊ लागले, मला जाऊ दिलं नाही, पण त्याचं आजची झालं, आज मिळालं.
त्याचं खरं फल
ऐसा पुत्र पैदा किया. चांगले पुत्र पैदा करावं लागते, चांगले पुत्र जन्माला घालावं लागते, वाईट घालायची गरज नाही. एकाचं नाव अनिल,
अनिल कीर्तनाला गेलं तरी चप्पल बुट उचलून अनिल. काय महाराज, एकाला म्हणलं तुमचं नाव काय, म्हणला गंगाधर. आंघोळ नाही महिनाभर.
हे तर बरं आहे. एका बाईला म्हणलं, ताई तुमचं नाव काय? म्हणली निर्मळ. आणि घरादाराला बुरा आला.
<laughs> ती काय निर्मळा?
महिन्याला एकदा झाडी.
अरे नाव बी तसंच राहो, ज्ञानोबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम. टाळी वाजवा कळाला असलं तर. त्याचं नाव घेतल्याबरोबर दड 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 बड सुटला कळी काळा बापडिया रे शिवनाम शीतळ शिवी कडिया रे. बस, मी तोंडापुरतं बोलत नाही गडे सुभाष बाबा. ऐका, इमानदारीनं खरं सांगतो, मुलगा कसा जन्माला घालावा तर माझ्या भरत बाबा पटाण्यासारखा घाला.
नाही तर आपली तिकून येता येतात, खाएंगे पिएंगे गाएंगे नाचेंगे ऐश करेंगे और क्या झिंग झिंग झिंगाट.
तयाचा हरी का वाटे देवा, तयाचा हरी का वाटे देवा,
टाळी वाजवा.
तयाचा हरी का वाटे देवा, तयाचा हरी का वाटे देवा,
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरी का वाटे देवा, तयाचा हरी का वाटे देवा,
वाटे देवा, तयाचा हरी का वाटे देवा.
वाटे देवा.
वा,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
काय ताकद आहे.
कुळी कन्या अगोदर, कन्या नंतर. मी तर म्हणतो पुत्रापेक्षा कुत्र बरं कुत्र. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल आता तुम्ही घरी जा, घरी गेल्या गेल्या कुत्र पळत येते, कुत्र येते का नाही? हो म्हणा ना. आणि आपला पुत्र तिकून येता येतात म्हणणार म्हातारा कुठं आहे, म्हातारा कुठं आहे? एका टप्पूट आणि टप्पूट. म्हातारा म्हणतोय नको रे भाड्या, तू ह्यासाठी पांढऱ्याचं काळं केलं रे, सप्त्याला पट्टी दिली नाही रे, मंडपात बसलो नाही रे, मंडपाच्या बाहेरच बसलो, तिथला चांगला बूट
आणला रे.
एवढे कुटाने तू ह्यासाठी केले, तू म्हणाला टप्पू देईल, आता कुठं खप.
उबाळ्या विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो ऐका, जननी जन तो भक्त या दाता नाही तो जननी
जेनी या सूर. वाच फली. कबीर महाराज सांगतात, माते तुला मुलगा जप जन्माला घालता आला तर हनुमंतरायासारखा भक्त घाल, जगद्गुरु तुकोबारासारखा दाता घाल, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजासारखा सूर घाल माते, माझ्या धर्मवीर संभाजी महाराजासारखा धर्मवीर घाल. असा मुलगा जन्माला घालता आला नाही तर माते तू वांद राहिली तर चालेल.
टाळी वाजवा कळाला असलं तर. जास्त बोलाय टाइम नाही, टाइम होत आलाय. भूदान गोदान सगळं सांगितलं तर इकडं जीवदान, <laughs> अन्नदान वस्त्रदान.
देवा अरे अन्नदान दिलं
तर आज दिलं तर उद्या भूक लागेल, फाटून जाईल, काहीतरी डोळा आंधळा होईल.
वस्त्रदान दिलं तर नेत्रदान दिलं तर
ह्या बाकी भानगडी होण्यापेक्षा तुझा ईशरण व्हावा ही दान दिगा. आता तुकोबराला ईश्वर पडला होता खबरा जीव विचार करा. तुकोबराय तर सांगतात, रात्र न कळी दिवस न कळी अंगी खेळी, माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा, लाहो लागला हो लागल आंबीच लागल हो. या या या, बस झालं बस झालं. लाहो लागला, छंद लागला, ध्यास लागला. ज्यांना छंद लागावा ध्यास लागावा ते म्हणतात तुझा इसरण.
आता दोन हानी आहेत बरं काय. देवाचा इसर पडणं ही एक हानी
आहे. विसरली तया थोर झाली पचतील खाणी, वाज तसे बोंब कोणी नाही कती कानी, हरी हरी न म्हणता तया थोर झाली हानी, उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचोनी तुझा. बस बस बस.
तुम्ही झोपा महाराज. आता काही लोक म्हणतील महाराज अहो देवाचं चिंतन केलेलं कुठे इसर पडत नाही का? थोडा माल लावला तर इसर पडतो. दोघांना पिली भरत बाबा दोघांना, आणि दोघंही शेतात फिरायला गेली. पौर्णिमेचं चांदणं, एकाला चंद्र हिरी दिसला, चंद्र त्याला फुल झाली, त्यानं लावून बघितलं तर चंद्र दिसला. ते प्रतिबिंब शेजाऱ्याला मला इकडे इकडे मला का चंद्र हिरीत पडला मला चंद्र. त्याला झालं तिच्या चाल चंद्र कुठं पडत असते का बघ, तर म्हणला पडलाय का नाही. ते बी आलं बघितलं खरंच पडलाय राम म्हणला चंद्र वरी काढावं लागत आहे. ह्या दोघांना बकेट घेतलं आणि मध्ये फेकलं. ते बकेट पडल्या पडल्या चंद्राचं प्रतिबिंब हालू लागलं. अरे चपळाय म्हणला पळाले पळाले धर, धर, धर. आता ते पौरा वडाय गेले, पौरा अडकाला खुटीला, दोघाही वडाले. एक पक्क धरले म्हणला सोडत नाही सोडत नाही. दोन खाली वडाले म्हणला खाली वडाले. तीन जवा झटका हाणला दोरी तुटली, दोघही उलटून पडले. असं पडल्या पडल्या त्याला चंद्र माथ्यावर दिसलाय. खाली पडल्या पडल्या म्हणाले ते एका झटक्यात वर आला राव. अरे थोडी आणली तर इसर आणि परमार्थ करण्याची
पडत आहे गरज काय. विठाला विठाला
ठाला
हो.
दारू पिली गांजा वळला तर शेणाचा इसर आहे, पण परमार्थातला इसर.
विषयी विसर पडिला निषेध, विषयी विसर
विषयी विसर पडिला विषय, विषयी विसर पडिला विषय,
विषयी विसर पडिला निषेध, विसर पडिला.
विषयी विसर पडिला
पडिला निसे,
विषयी विसर पडिला निसे.
हा चला. अंगी ब्रह्मरस ठसावला, अंगी ब्रह्मरस ठसावला माझी मज झाली,
माझी मज झाली अनावर
माझी मज झाली.
अंगी ब्रह्मरस
टाळी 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 टाळी.
अंगी ब्रह्मरस ठसावया, माझी मत झाली अनावर वाचा, माझी मत झाली अनावर वाचा.
अंगी ब्रह्मरस ठसावा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
वाह क्या बात है.
दारू पेली शेणाचा ईश्वर.
गांजा वळला शनाचा इसर, पण परमार्थात विषयी विसर पडिला आणि शेषांगी ब्रह्मरस ठसावला. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा तुझा विसर न व्हावा.
तुकोबर आहे, तुम्ही वाढव झालं सांगता, तू हा विसरण व्हावा, तू हा विसरण व्हावा, माझा ईश्वर तुम्हाला नाही पडू दिला, तुम्ही काय करताल?
गुण गाई
हा हा हा
गुण गाई नाव.
देगा देवा, अहो तुम्ही सांगता दान देगा इसर न व्हावा, तुम्हाला जर माझा मी इसर नाही पडू दिला तर तुम्ही काय करता?
तुकोबर म्हणता देवा गुण गाईन, गुण गाईन.
आवडी
देवाचे गुण सहा आहेत.
ऐका, वीस स्त्री अवदारी ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर वसती देत गुणाला. विठेवरी पितांबर झारी सुंदर तो गुण लावण्याची खाणी.
हरी सुंदर जो
काय सांगा बरं त्याचे गुण प्रकार.
षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंताचे दान, एक भगवंताचे दान, एक भगवंताचे दान.
हा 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 टाळ टाळ टाळ
षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंताची दान, एक भगवंताची दान, एक भगवंताची.
आ षडगुण ऐश्वर्य संपन्न, षडगुण ऐश्वर्य संपन्न, षडगुण ऐश्वर्य संपन्न, षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंत, एक भगवंताचे दान, एक भगवंताचे दान.
टाळी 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 टाळी.
षडगुण ऐश्वर्य संपन्न, षडगुण ऐश्वर्य संपन्न, षडगुण ऐश्वर्य संपन्न, षडगुण ऐश्वर्य एक भगवंताची दान, एक भगवंताची दान.
षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंताचे दान, एक भगवंताचे दान, एक भगवंताचे.
वाह.
षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंताची जाण.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.